दोन दिवसांपूर्वी जोतिबा-गिरोली मार्गावर आढळून आलेल्या बेवारस मृतदेहाचा खून करून त्याचा मृतदेह एका चारचाकी वाहनातून या परिसरात आणून टाकल्याचं उघड झालंय. आप्पासो बोरगावे असं त्या मृत व्यक्तीचं नाव असून या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी आप्पासो बोरगावेच्या खून प्रकरणी गौडप्पा शिंदे आणि राजू हुलागटी या दोघांना ताब्यात घेऊन गुन्ह्यात वापरलेल्या दोन मोटरसायकली आणि एक ओमनी कार जप्त केली आहे. दोन दिवसांपूर्वी जोतिबा-गिरोली मार्गावर एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह हात तोंड बांधलेल्या अवस्थेत आढळून आला होता. या घटनेची नोंद कोडोली पोलीस ठाण्यात झाली होती. या प्रकरणाचा समांतर तपास करताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना एका ओमनी कारमधून मृतदेह गिरोली ज्योतिबा मार्गावर आणून टाकला असल्याचं सीसीटीव्ही फुटेजवरून निदर्शनाला आले. यातील मयत अप्पासो बोरगावे हा बेळगाव जिल्ह्यातील मोळेगावचा राहणारा होता. मयत अप्पासो बोरगावे याचा भाऊ महावीर बोरगावे याचं आठ वर्षांपूर्वी निधन झालं होतं. मयत अप्पासो बोरगावे याचं महावीर बोरगावेच्या पत्नीशी गेल्या आठ वर्षांपासून अनैतिक संबंध होते. मात्र नजीकच्या काळात याच परिसरात राहणाऱ्या गौडप्पा शिंदेचं आप्पासोच्या भावजईशी प्रेमसंबंध जुळले होते. यातून मयत अप्पासो बोरगावे हा त्याच्या भावजईला वारंवार शिबीगाळ करत होता. या रागातून चिडून मयत बोरगावे यांच्या भावजईनं फोन करून तिचा प्रियकर गौडप्पा शिंदेला अप्पासो बोरगावेला संपवून टाक असं सांगितलं होतं. त्यातूनच गौडप्पा शिंदेचा मित्र राजू हुलागटी याच्या मदतीनं आप्पासो बोरगावेचा खून केला. यानंतर त्याचा मृतदेह राजू हुलागटी याच्या ओमनी कारमधून जोतिबा-गिरोली मार्गावर आणून टाकला होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात आप्पासो बोरगावे याच्या खुनाचा छडा लावत गौडप्पा शिंदे आणि राजू हुलागटी या दोघांना ताब्यात घेतले. पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली ओमनी कार आणि दोन मोटरसायकली जप्त केल्यात.